खिल्लारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्हाला मार्कामाशी मला ते तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. मालकाशी भेटून तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्यवहारला बसून कमी जास्त करू शकता. शेवटच्या अपेक्षा त्यांची वीस हजार सांगायला तीस चाळीस हजार त्यांनी सांगितलेली. एकदम ॲक्टिव्ह बघू शकता. मालकाचा नंबर तुम्ही भेटू शकता आणि व्यवहारला बसून कमी जास्त पण करू शकतात. तर मालकांनी त्याचे वीस हजाराची अपेक्षा आहे. एकदम ॲक्टिव्ह आहे आणि छोटं पिल्लू अजून बघू शकता, आठच महिन्यांचा आहे आणि कॉन्टॅक्ट करून करू शकता. ह्याची किंमत त्यांनी तीस चाळीस हजार सांगितलेली आहे. शेवटची अपेक्षा त्यांची चाळीस हजार आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्यवहारला बसून कमी जास्त करू शकता. काळ्या कलरमध्ये बघू शकता, त्यांच्या प्रत्येक कलरचे बैल भेटतात. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि ह्याला तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी तयार करू शकता. आणि हा पळालेला बैल दोन्ही खांद्यांनी पळतो, बघू शकता. एकदम ॲग्रेसिव्ह दोन्ही दोन्ही धरलेला आहे, कारण मारायची भीती राहते, त्याच्यामुळे ते एकदम असं बांधून वगैरे ठेवतात. आणि बैलगाडी शर्यत तर माहितीच असेल तुम्हाला, तर त्याचा काही विषय नाही. ह्याची किंमत त्यांनी चाळीस हजार सांगितलेली आहे. वीस एका वीस वीस दोघांची किंमत सांगितलेली. छोटे छोटे पिल्ले बघू शकता. याची छोट्या पिल्लाची तुम्ही ते अठरा एक हजाराला सुद्धा सोडू शकता. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी व्यवहार करू शकता. तर त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट सेक्शनमध्ये भेटून जाईल. तुम्ही असा बैलजोडा बघितला असेल, छोटा मोठा एकदम असं बैलगाडी शर्यत योग्य आहे. हा एक एकदम ॲग्रेसिव्ह बघू शकता. हा एक याची कमीत कमी तर पंचवीस हजार त्याने पाहिजे. हा अजून सहा सात महिन्याचाच आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी व्यवहार करू शकता. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के. असं एकदम ॲग्रेसिव्ह आणि पळण्यासाठी एकदम बैलगाडी शर्यत तुम्ही एकदम खास तयार करू शकता. बघू शकता एकदम असा ॲग्रेसिव्ह आहे आणि पळण्यासाठी एकदम योग्य आहे आणि पांढऱ्या कलरमध्ये आणि बैल एकदम असा खास प्रजातीचा आहे. बघू शकता एकदम खिल्लारी बैल आहे. तर ह्यांचा पण एक थोडं बैलजोड आहे. त्यांची किंमत त्यांच्याकडे दोन बैलजोडे होते, एक गेलेला आहे. तर याची किंमत त्यांनी सांगितलेली आहे पंचावन्न हजार सांगितलेली आहे. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर त्यांचा कॉन्टॅक्ट करून त्यांची पण एक धावण राहते, ते धावण दाखवायचा मी प्रयत्न कराल. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्याची पंचावन्न हजार त्यांनी किंमत सांगितली. शेवटच्या अपेक्षा त्यांची चाळीस पंचेचाळीस चाळीस हजार रुपये असे असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून व्यवहारापासून कमी जास्त करू शकता. चॅनलच्या मार्फत गेलं तर कमी जास्त पण होतील. तुम्हाला ह्या एक बैलाची किंमत सांगितली साठ हजार सांगितलेली आहे. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. तुम्ही असं व्यवहारला बसून कमी जास्त पण करू शकतात. तर तुम्ही बघू शकता ह्या साईड ॲग्रेसिव्ह आहे आणि व्यवहारला बसला कमी जास्त होतच राहते. चाळीस ते साठ हजार नाही दिली तुम्ही त्याला पंचावन्न साठ ते चाळीस हजारपर्यंत सोडू शकता. असं एकदम ॲग्रेसिव्ह आहे आणि बैलगाडी शर्यतीसाठी त्यांनी पळवलेला बैल आहे आणि तुम्ही कॉन्टॅक्ट व्यवहार करून एकदम करू शकतात.
सोमवारचा आज हा बैल बाजार आहे. त्याच्यामध्ये आपण बैलांचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. बाजार तर कधी कमी जास्त पण होतात, रेट उतरतात वाढतात, बैलांचे हे होत असतात. तर आजचा जो बाजारभाव आहे आपण त्याचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केला. इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे हा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल किंवा काय दुसरं पशु बघायचे असतील ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मी त्यांचा इन्फॉर्मेशन व्हिडिओ म्हणून टाकायचा प्रयत्न करेल आणि भेटतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये.